नमस्कार शेतकरी बंधूंनो, हा आहे आपला कंटोला शेतीचा प्लॉट. हे बघा, आता तुम्हाला दिसत असेल ना, ही कंटोला शेती आहे आणि आपल्याला आता सध्या ना हिचा माल चालू झालेला आहे तोडणीसाठी. हे बघा आता, आणि याची जी लागवड केलेली आहे आपण 1 जूनची लागवड झालेली आहे आणि 1 जूनची लागवड आता सध्या त्याचा माल चालू झालेला आहे. हे बघा, तुम्हाला दिसत असेल. आणि याची जर आपण चांगली मेहनत जर घेतली ना तर याचे सध्याचे रेट चालू आहे 200 रुपये. कंटोल्याचे सध्याचे रेट चालू आहे 200 रुपये. हे बघा, आता याला माल लागलेला आहे. आणि आता सध्याचे रेट चालू आहे याचे 200 रुपयाचे. कोण्याही मार्केटमध्ये बघा तुम्ही जाऊन जर बघितलं ना तुम्हाला 200 रुपयाचे रेट सहज मिळणार आहे. आपण कुठलं पण मार्केट असू द्या. हे बघा आता केवढी जबरदस्त शेती जमलेली आहे. हे बघा आता ती कंटोला शेती. मित्रो, चॅनलवर जर नवीन असाल सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला अशीच नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला कंटोल्या संदर्भात माहिती दिला जाईल. हे बघा आता बऱ्याचशा ठिकाणी तुम्हाला कंटोले पण दिसेल. हे बघा आता कंटोल लागलेले आहे. हे छोटे छोटे कंटोले आता माल तोडणीत आलेला आहे एका ठिकाणी, तुम्हाला दिसत असेल. एवढी जबरदस्त क्वालिटी आहे प्लॉटची. आणि प्रत्येक शेतकऱ्यांनी करावा अशी शेती, कारण या शेतीमध्ये नफा भरपूर असतो आणि याचे रेट खूप चांगले असतात. हे बघा, तुम्हाला आता इथं पण दिसेल. हे बघा, हे बघा मित्र, अशी शेती आपण जर कंट्रोल शेती जर व्यवस्थित केली तर हमखास आपल्याला वेच मिळेल आणि याला खर्च कमी. फक्त याला काय बांबू, तारी आणि याची लागवड फक्त मे महिन्यात जर झाली ना तर 100% सक्सेस होणार. फक्त मे महिन्यात व्हायला पाहिजेत. जूनमध्ये केली थोडंसं आपल्याला माल कमी मिळतो. हे बघा मित्रो, तुम्हाला जर बियाण्यासाठी संपर्क करायचा असेल तुम्ही माझ्या नंबरवर फोन करा, तुम्हाला बियाणं मिळून जाईल, ते पण 100% गॅरंटीड. हे बघा, हे दिसतात ना कंट्रोल तुम्हाला, एवढी जबरदस्त क्वालिटी. प्रत्येक शेतकऱ्यांना करा अशी शेती. याची मेहनत कमी, उत्पन्न जादा.
आणि शेतीची जर लागवड आपण 5 बाय 1.5वर जर केली तर 100% यशस्वी होईल. आणि 1.5 फुटावर आपल्याला आहे ना 2च बियाणे वापरायचे किंवा 3 वापरायचे, जेणेकरून आपल्याला 3 बियापैकी आपण 2 बिया उगवल आणि 4 बिया जर उगवल्या ना आपल्याला 2 ठिकाणी तर सहज आपल्याला 2 नर निघाली, 1 मादी निघेल. हे बघा, प्रत्यक्ष तुम्ही आपल्या शेतीला भेट देऊ शकता, जेणेकरून तुम्हाला माहिती पण मिळेल, मार्गदर्शन दिले जाईल. आणि आपण ज्या शेतकऱ्यांना बियाणं दिलं आहे ना त्या शेतकऱ्याला आपण सुरुवातीपासून लागवडीपासून तर माल निघेपर्यंत अशी माहिती देतो, पूर्ण माल निघेपर्यंत मार्गदर्शन देतो आहे, कुठल्याही अडचण नाही येता शेतकऱ्याला. हे बघा मित्रांनो, ही कंटोला रानभाजी प्रत्यक्ष आपण जर प्रत्येक शेतकऱ्यांना थोडी थोडी बी लावली ना, आपण घरगुती खाऊ शकतो, बाजारात नेऊ शकतो. बाजारात तिचे सध्याचे रेट चालू आहे 80 रुपये पावशेराचे, 80 रुपये रेट आहे पाव, एक पावचे. हे बघा आता प्रत्येक ठिकाणी तुम्हाला माल दिसेल. हे बघा किती डेव्हलप झालेली शेती, प्रत्येक ठिकाणी तुम्हाला मालच दिसेल. हे बघा आता असे छोटे छोटे फळं लागलेले आहे, काही मोठे काही तोडणीस आले. आणि आपण एक 2-3 दिवसामध्ये याचा माल तोडणार आहे. आपल्याला खूप 200 रुपयापर्यंत रेट मिळणार आहे. आपण या वर्षाला 15 गुंठ्याची शेती केलेली आहे बियाण्यापासून. आपण पहिले 3 वर्षे कंदाची शेती होती, आता ते यावर्षी कंद बंद काढून टाकले आणि ह्यावर्षी परत आपण बियाण्याची लागवड केली, जेणेकरून बुरशी, जमिनीतली बुरशी कमी होऊन जाते, थोडीशी आपली जमीन हे होते, तापते, त्यासाठी आपण यावर्षी बियाण्याचं लागवड केली. हे बघा मित्र, दिसत असेल तुम्हाला.
किती आपल्याला जबरदस्त शेती दिसते. आणि ही बघा शेतकरी आपली, शेतकरी बंधूंनो, आपली 15 गुंठ्याची शेती, कंटोला शेती. सरस आपण 15 गुंठ्याची शेती केलेली आहे.